महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त एकोणीस मे उदगीर येथे तालुका क्रीडा संकुल मध्ये एक भव्य दिव्य असा उत्कर्ष शिंदे, महाराष्ट्राचा महानायक, यांचा भीमगीतांचा, देशभक्तीपर गीतांचा मोठ्या भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि उत्कर्ष शिंदे स्वतः आणि त्यांची सर्व टीम एकोणीस मेला संध्याकाळी सहा वाजता तालुका क्रीडा संकुल उदगीर येथे उपस्थित राहणार आहेत आणि आपल्याला एक चांगली मेजवानी भीमगीताची, बुद्धगीतांची, देशगीतांची त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. म्हणून आपण सर्व उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व जनतेनी आणि जिल्ह्यातील सर्व जनतेनी, बौद्ध उपासक उपासकांनी या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा अशी नम्र विनंती आपल्यामार्फत सर्व जनतेला या ठिकाणी मी करतो.